नमस्कार मित्रांनो, आज अर्थशास्त्रातला इकॉनॉमिक्स मधला आपला छोटासा अपडेट. आपण हे तर बघितलंय की लोकांच्या मनात सोन्याच्या बद्दल भयंकर प्रेम आहे, पण देशातल्या ज्या सेंट्रल बँका असतात त्यांच्यामध्ये सुद्धा सोन्याबद्दल भयंकर प्रेम आपल्याला दिसून येतं. भारताचं उदाहरण घेऊया, आपण भारतीय आहोत ना? येस. भारताची सेंट्रल बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानी गेल्या वर्षभराच्या कंपॅरिझनमध्ये म्हणजे 2023चं जर कंपॅरिझन केलं 2024 सोबत, तर फक्त पहिल्या 2 महिन्यात म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये 13.3 टन सोनं विकत घेतलेलं आहे. 5 एप्रिलला आपलं जे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह असतं, ज्याच्यात सोना हे सुद्धा एक महत्वाचा भाग असतं, तो 650 बिलियनच्या जवळपास झालेला आहे. खूप मोठी रक्कम आपल्या तिजोरीमध्ये म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या तिजोरीमध्ये जमा झाल्याची आपल्याला दिसून येते. पण रिझर्व्ह बँक हे का करतीये, याच्या मागं कारण काय? बघा, सध्या ग्लोबल इकॉनॉमी खूप अनस्टेबल आहे. आपल्याला हे माहित आहे की इराण इस्रायल याचं वॉर कुठंतरी ट्रिगर व्हायची शक्यता आहे आणि त्याच्यामुळं होतं काय की आपल्या करन्सीज जे असतात, डॉलर असो, इंडियन करन्सी असो, चायनाची करन्सी असो किंवा कुठल्याही देशाची करन्सी असो, ती अनस्टेबल होते या वॉरमुळं. नंतर क्रूड ऑइल याचा प्रश्न आहेच, क्रूड कुठंतरी शूट व्हायचं किंवा महाग व्हायची शक्यता आहे. त्यामुळं याचं रिस्क कुठंतरी कमी व्हावं, याला इंग्लिशमध्ये हेजिंग असं म्हणतात, रिस्क कुठंतरी कमी व्हावं म्हणून रिझर्व्ह बँक मोठ्या प्रमाणावर सोनं जमा करते. असं म्हटलं जातं की 2023 मध्ये जेवढं सोनं रिझर्व्ह बँकेने घेतलं त्याच्या 80% सोनं फक्त पहिल्या 2 महिन्यात रिझर्व्ह बँकेने अक्युमुलेट केलेलं आहे. आणि हेच जर कंपॅरिझन एप्रिल 2023 व एप्रिल 2024 याचं कंपॅरिझन केलं तर पर्सेंटेज टर्म्समध्ये रिझर्व्ह बँकेने साधारणतः 0.51% जास्त सोनं आपल्या फॉरेन एक्सचेंज रिझर्व्हच्या बॅलन्समध्ये घेतलेलं आहे. हे आपल्याला काय दर्शवतं? हे आपल्याला हे दर्शवतं की सोनं कितीही जरी महाग झालं तरी प्रत्येक माणसाच्या नजरेत किंवा प्रत्येक देशाच्या सेंट्रल बँकेच्या नजरेत त्याची किंमत काय अजून कमी झालेली दिसत आपल्याला नाही. तर आपल्याला काय वाटतं, जर असं इकॉनॉमिक इन्स्टेबिलिटी असेल, रिझर्व्ह बँकेने सोनं जमा केलेलं योग्य आहे का? बरं मित्रांनो, अजून एक महत्वाची गोष्ट राहून गेली. हे सगळं सोनं आपण इथं ठेवलेलं नाही. साधारणतः भारताचा जेवढं सोनं आहे, काहीतरी 800 मेट्रिक टनच्या जवळपास आपल्याकडं रिझर्व्ह बँकेकडे सोनं आहे, माझ्याकडे नाही. तर हे सोनं, निम्म सोनं जवळपास बँक ऑफ इंग्लंड याच्या कस्टडी जो वॉल्ट असेल, वॉल्ट म्हणजे एक छोटंसं तिजोरी म्हणू शकता, मोठी तिजोरी असेल, त्याच्यात आहे आणि अर्धा आपल्या देशात आहे. तर आजचा इकॉनॉमिक अपडेट आपल्याला हे सांगून जातं की सोन्याबद्दल फक्त आपल्याला आकर्षण नाही, रिझर्व्ह बँकेला सुद्धा आकर्षण आहे आणि कुठंतरी ते आपल्याला आपल्या इकॉनॉमीला प्रोटेक्ट करण्यासाठी ही ॲक्शन घेतली जाते. आज इथंच थांबूया. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, भेटत राहा. नमस्कार.